ठाणे इथल्या असणाऱ्या शांतीनगर परिसरामध्ये माझ्या पाठीमागं जर बघाल तर आज एक मे महाराष्ट्र मराठी भाषिक आणि राज्यनिर्मितीचा स्मारक हा दिवस साजरा केला जातो. खऱ्या अर्थानं शेतकरी सुद्धा आणि कामगारांचा प्रश्न नेहमी ऐरणीवर असताना नेहमी कामगारांच्या हितासाठी, कामगारांच्या प्रश्नासाठी नेहमी सातत्यानं त्यांचं दुःख, त्यांच्या मनातल्या भावना जाणून घेणारी ही सर्व शेतकरी कामगार पक्षाची माणसं भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे या ठिकाणी जिल्हाध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, Prasad Salvi आहेत, ऋषिकेश तायडे या ठिकाणी जोडले आहेत. पण खऱ्या अर्थानं इथला कामगार इथल्या अर्थव्यवस्थेचा कणाय बोललं जातं. आज एक मे कामगारांचा कामगारांचं कौतुक केलं जातं, मात्र कामगारांचा प्रश्न मात्र वेळोवेळी ऐरोलीवर आहे आणि म्हणून आज एक वेगळा मुद्दा या ठिकाणी घेऊन आलेला आहे. कारण महाराष्ट्र भाषेला, मराठी माणसाला कसा धोका आहे, कशा प्रकारे, मग हा धोका कोणाचा, तर साळवी साहेबांच्या आकडे जाणार आहे. साळवी साहेब, अतिशय चांगला विषय घेऊन आपण या ठिकाणी आलेला आहे. शेतकरी कामगार पक्ष नेहमीच आपण वेगळे विषय मांडत असता, काय आपल्या मनात भाव जोडलेत?
सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या वतीने मी महाराष्ट्र जनतेला एक मे महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हा बॅनर जो आम्ही आणलाय विषय, हा बॅनर तुम्ही मराठी माणसांना जागा करतोय आम्ही. सर्व महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी एकत्र या. आता आपल्यावर आलेलं संकट आणि आपला शत्रू या बॅनरमध्ये मी सांगितलेलं कोण आहे, या बॅनरच्या माध्यमात आता आपण आता एकत्र आलो नाही तर पुढे आपले दिवस शंभर टक्के वाईट येणार आहे आणि आताचं सरकार ते वाईट आणण्याच्या रस्त्यावर आपल्याला ते दाखवत नाही, पण ते त्यांच्या पाया ते त्यांचं काम करत आहे.
आपण सांगितलं उठ मराठा जागा हो, माणुसकीचा धागा हो, किंवा अनेक लोकांना आपल्याला काय वाटतं, हा धोका कुणाला आहे?
धोका मराठी माणसालाच आहे, पण कोणापासून आहे तो महत्त्वाचा आहे. तो धोका आहे गुजराती, मारवाडी, हिंदी भाषीय त्यांच्यापासून आपल्या ह्या महाराष्ट्राला शंभर टक्के धोका आहे, धोका आहे आणि धोकाच आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा चित्रलेखासारख्या कार्यक्रमाला जात आहे मॅगझिनच्या ओपनिंगला, त्यांना महाराष्ट्र मुख्य नात्याचे देवेंद्र फडणवीस यांना मराठीत बोलायला लाज वाटते अक्षरशः. तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठीतच बोललं पाहिजे, पण त्यांना हिंद मराठीत बोलायची लाज का वाटते आणि हिंदीत भाषण देतात. आज त्यांचा असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला आमच्या माती, हा आमचं मराठी माणसाचा दुर्भाग्य आहे. म्हणून आज मला आम्हाला शेतकरी कामगार पक्षाला म दाखवायला लागला आमचा गळा कोण दाबतोय. म्हणून गळा एक हात कोणाचा आहे बघा, तुम्ही जर नीट बघितला, एक हात आहे गुजराती मारवाड्यांचा, दुसरा हात आहे तो हिंदी भाषेचा, म्हणजे जे आता मागे जो चाललेला कोण हिंदी हे, आणि राहिलेला आमच्यावर जे वार चाकूनी जो वार केला जातो, जो खून केला जातो आमच्या भाषेचा, ते पण मी आम्ही ह्या माध्यमातून दाखवला. आणि महाराष्ट्रामधला पहिला पक्ष आहे जे जे मराठी बोलतात तो त्यांचा भाग, ते कशासाठी बोलतात. पण संयुक्त महाराष्ट्रापासून आम्ही जो हक्काने आम्ही महाराष्ट्र मिळवून दिलेला ना, हा आम्ही मराठी माणसाने आणि महाशेतकरी कामगार पक्षाने मिळवून दिला. म्हणून आज तो अधिकाराने त्या या त्यांच्या एवढ्या लोकांच्या हुतात्म्याने आज आम्हाला ताकद शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिली. म्हणून मला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मतदारसंघामध्ये मला बॅनर लावण्याची आज ताकद त्यांनी दिलेली, त्यांच्या श्रद्धांजली म्हणून आम्ही बॅनर लावला आणि मराठी माणसाला मी आज आप या बॅनरच्या माध्यमातून जागा करतो. आणि आपला शत्रू आता ओळखा, जर तुम्ही आता ओळखला नाही तर वेळ निघून गेली असेल समजा हातातून आपल्या.
इथल्या कामगार इथल्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून बोललं जातं, पण कामगारांचे प्रश्न अजूनही ऐरणीवर असताना केवळ दिखावा केला जातोय. खरं आपण कामगार पक्षाचे एक नेतृत्व करता, आपणाला काय वाटतंय?
सर्वात प्रथम जिथे मी उभा आहे तो वागळे इस्टेट, कोपरी पाचपाखाडी विधानसभा, एशिया खंडातली एक नंबरची इंडस्ट्री होती वागळे इस्टेटची. आज इकडची इंडस्ट्री जी संपवली, कामगार संपवला, घर घर प्रत्येक घराघरामध्ये कामगार होता, आज संपवला एकनाथ शिंदे साहेबांनी संपवला. आज इकडचा इंडस्ट्री बंद करून परत गुजराती सारख्या बिल्डरच्या घशामध्ये जमिनी घातल्या, तो आशर नावाच्या जमिनी घातला, हा मराठी आमदार एकनाथजी शिंदेंनी घातला. आज मराठी पोरांना नोकऱ्या कुठे आहेत? हा दहा ते पंधरा हजारामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादा पवारांनी मला घर चालवून दाखवावे. एक दहा हजार पंधरा हजारमध्ये ते रस्त्यावर पण चालू शकणार नाही. पण आज आमच्या घरामध्ये प्रत्येक मुलगा जर बघायला गेला, पंधरा ग्रॅज्युएट झालेला मुलगा पंधरा वीस हजारावर काम करतोय. वीस हजारमध्ये घरं चालतात का? आज ते दिवस कोणामुळे आले? तेव्हा काँग्रेसपासून जे झालं ते आता त्या भारतीय जनता पक्ष यांच्यामुळे, ह्या नेत्यांमुळे आमच्या मराठी मुलांवर ते दिवस आलेले. याला जबाबदार राजकारणी नेते आहेत. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी मुख्यमंत्री पदं भोजली हे भोगलेली आहेत ते सगळे त्याला जबाबदार आहेत. आज आम्ही छाती टोकून बोलतोय, कारण की मराठी माणसाचे वाईट दिवस पुढे कुठून ना कुठून चालू होणार. आज मराठी माणूस कुठेतरी शेतकरी कामगार पक्ष एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहोत, स्थानिक भूमिपुत्रांना एकत्र आणण्याचा प्रयत्न, स्थानिक भूमिपुत्रांना त्यांचा हक्क भेटण्यासाठी आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे, ही सुरुवात झालेली आहे. आता सावधान राहावं मुख्यमंत्र्यांनी, आता कोणाच्या बाजूने उभं राहायचं आता त्यांनी ठरवावं.
आणि म्हणून एकीकडे आपण बघू शकतो समाजमानाचा कलर जळत चाललाय, माणसातलं माणूस पण बदलत चाललंय आणि एकीकडे तरुण वर्ग मात्र बेरोजगाराच्या खाईत गाडला गेलेला आहे. अशा वेळेला मराठी माणसांची गळचेपी होते आणि म्हणून कामगार पक्षाचा नेहमी आपण या शेतकरी कामगार पक्षाची जी बाजू असते, समाजाचं दुःख, समाजाच्या व्यथा आणि कामगारांचा प्रश्न घेऊन माझं ऋषिकेश माझ्यासाठी जोडलाय. ऋषिकेश, सातत्यानं आपण अशा प्रकारचा प्रश्न मांडता. आज या बॅनरनं संपूर्ण शांतीनगर ठाण्यामध्ये लक्ष वेधलेलं आहे. काय वाटते आपल्याला या मराठी माणसाबद्दल?
बघा, हे मराठी माणसाला हद्दपार हद्दपार करण्याचं काम हे गुजराती मारवाड्यांनी केलेलं आहे. यांनी कमी दरामध्ये त्यांच्या जमिनी घेऊन आज तिथे बिल्डिंगी उभ्या केल्या आणि त्याच बिल्डिंगीमध्ये आज मराठी माणसाला आज घर भेटत नाही. आजची ही परिस्थिती आहे. आणि जर त्यांनी कोणी जर घर घेतलं तर त्या घरामध्ये काय जेवण बनणार हे ते लोक ठरवतात.
ही खूप म्हणजे खूप ही दुर्दशा आहे. आणि जर तुम्ही घाटकोपरमध्ये जर तुम्ही आता मागे त्या जोशी यांनी जे वक्तव्य केलं होतं की घाटकोपर हे गुजरात्यांची आहे, त्याच्यापेक्षा दुर्दैवी बाब कुठली नसेल. मराठी माणसाने जाऊन कधी गुजरातमध्ये जाऊन बोललाय का? हे आमच्या मराठी माणसाचं आहे. मग हे कोणत्या हिशोबाने हे लोक आज बोलतात आहे? आज यांनी मराठी माणसाला इथून मुंबईतून पळवण्याचा यांनी हा डाव रचलेला आहे.
ऋषिकेशजी, मराठी माणसाला कुठेतरी पळवण्याचा किंवा मराठी माणसाला कुठेतरी दुर्लक्षित पटावण्याचा हा डाव वाटतोय आपला?
शंभर टक्के हा डाव आहे आणि मराठी माणसाला मुंबईपासून हे आज दूर करत आहेत. आज मराठी माणूस हा मुंबईपासून दूर कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर हे इकडे जातोय. थोड्या दिवसांनी तिथे पण जातील आणि ह्या लोकांना गावी पाठवल्याशिवाय लोक आज गप्प नाही बसणार, अशी परिस्थिती आहे.
आणि म्हणून वेळोवेळी सातत्याने इथला कामगार जो आहे तो इथल्या अर्थव्यवस्थेचा कणा बोलला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की माणसाला माणूस पण जगण्याची दिशा, प्रेरणा आणि संविधानानं सांगितलं, मात्र त्या संविधानाची पायमल्ली होते. आणि म्हणून एकीकडे समाजमनाचा कळत डळत असताना माणूसला माणूस पण जपणाऱ्या आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे हे जी संपूर्ण जी मंडळी जी काम करते, खऱ्या अर्थानं इथून तरुणांना प्रेरणा मिळणार आहे, सकारात्मक ऊर्जा मिळणार आहे. आणि म्हणून साळवी साहेब, आपण एक नेहमी प्रश्न मांडत असता, आपल्याला काय वाटतं,
मी एक माहिती देतो आपल्या माध्यमातून, मराठी माणसांना पण हे कळेल की इतर राज्याचे मुख्यमंत्री काय बोलतात महाराष्ट्राबद्दल आणि आमचा मुख्यमंत्री सहन कसा करतो. हे बघा, मुंबईत काय ठेवलंय, उद्योगपतींनी गुजरातकडे चला.
हे कुणी वक्तव्य केलेलं आहे?
मुख्यमंत्री आनंदीबाई पटेल महिला आहे, आदर आहे महिलेबद्दल. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र प्रत्येक महिलांचा आदर केलेला आहे. पण अशा भाषेला आताच्या मुख्यमंत्र्यांचा विरोध का नाही? एक एकनाथजी शिंदे साहेबांनी विरोध का नाही केला?
म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा गुजरात होऊ शकतो,
और गुजरात होऊ शकतो काय? तुम्ही इकडे मीरा रोड वस मीरा रोड पासून ते डहाणूपर्यंत जा, आता झाला अमराठी नगरसेवक महापौर आता फक्त गुजराती बसाचा राहिलाय. माझ्या आमच्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस बसला पाहिजे की गुजराती बसला पाहिजे?
पण जनता निवडून देते ना.
हो ना, तिकीट देतो कोण? महाराष्ट्राचा पक्ष देतो ना. महाराष्ट्राचे नेते काय काय त्यांना काय डोळे बंद पडतात तेव्हा मराठी तेव्हा त्यांचा संपतो. पैशासाठी बीजेपी फक्त पैशासाठी आहे. आज इथे उद्योगपती अडाणी आणि अंबानीला प्रवेश कोणी दिला? देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आज त्या दोन नालायकांना महाराष्ट्रात घुसवलेलं आहे. दोन नालायकच बोलतो मी. जर आज त्यांना महाराष्ट्राबद्दल प्रेम असतं तर महाराष्ट्रासाठी त्यांनी काहीतरी स्वतःच्या खिशातून काहीतरी दिलं असतं. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आमचे हुत आमच्या लोकांचे एकशे सहा हुतात्मा झाले ना, तो मराठी माणूस मेलेला आहे. गुजराती मा मारवाडी आणि हिंदी भाषेत किती मेला या महाराष्ट्रासाठी? अडाणी अंबानीचं काय योगदान? उद्योगपती आता झालेत का? आज आमचे प्रीपेड मीटरच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये अडाणी घुसवतोय ना, हा प्रत्येक घरामध्ये घुसणार आहे आता अडाणी. अडाणीच आहे तो. पण आज त्या अडाणी अंबानीला मोठं करतोय कोण, ते महत्वाचं आहे.
शेत शेतकरी कामगार पक्ष विरोध करतोय. त्याकरता तुम्ही एका उद्योगपती महाराष्ट्रात एका उद्योगपतीचा ना अडाणी अंबानीचा, हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक मा- मराठी माणसाला उद्योगपतीमध्ये का मोठं केलं नाही जात? तुम्ही पण बघा ना मीडियानी, आज मोठ्याच लोकांनी सगळ्या लोकांनी बघितलं पाहिजे. आज महाराष्ट्र दिन साजरा होतो, किती लोकांनी आज महाराष्ट्र दिन साजरा केला? कुठल्या व्यापाऱ्यांनी महाराष्ट्र दिन साजरा केला? आज आमच्या महाराष्ट्राचा जन्म झालेला आहे. महाराष्ट्राचा जन्म असा नाही, रक्तातून मिळाला महाराष्ट्र आहे. आणि त्यावर जेव्हा दोन राज्याची निर्मिती झाली एकोणीसशे साठला, महाराष्ट्र आणि गुजरात, मुंबई मिळून ही महाराष्ट्राला भेटली, तेव्हा आमच्या महाराष्ट्राने एकशे सहा हुतात्म्यांनी तुम्हाला पन्नास कोटी दिले. तेव्हा ते पन्नास कोटीमध्ये आजचे सातशे कोटी. जर तुम्हाला महाराष्ट्रात राहायचं असेल तर आमच्या महाराष्ट्राची वाहवा केली पाहिजे, मराठीत बोललं पाहिजे आणि महाराष्ट्री मराठी माणसाला जगवलं पाहिजे. जर तुमच्या आताच्या मुख्यमंत्र्यांना देवेंद्रजीला पण सांगायचं जर होत नसेल, तुम्ही पण त्यांच्याबरोबर चालते व्हा. त्या गुजरातला तुमच्यासारख्या मुख्यमंत्र्याच्या आमच्या नशिबी आता मुख्यमंत्री नको आहे. आज मराठी माणसाचं नुकसान होतं, मराठी मुलांचं नुकसान होतं, मराठी माणूस मरणार आहे. माझा सर्व पक्षांना सांगणं आहे, म्हणजे माझा पक्ष पण शेतकरी कामगार पक्ष, आमचा एक आमदार पडला एका मारवाडीमुळे पडला, उरणमध्ये थोडक्या मतांनी पडला. उरणमध्ये मारवाडी निवडून येतो आणि आज तिकडचे सगळे पोट बघायला गेलो, अडाणीच्या घशात घातल्या मारवाडी आमदारांनी. मग छाती आमचं रक्त नाही उसळणार? हे महाराष्ट्र मराठी माणसांचं योगदान आहे. आज जे मी फोटो लावले त्या बॅनरमध्ये, त्यातले सहा जणांनी महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेलं आहे. त्यांचं प्रवे त्यांचं तेव्हा योगदान होतं, अनेकांचे योगदान. मी ते पुस्तिका काढणारच आहे. फक्त मला एवढं आपल्या माध्यमातून सांगणं आहे की महाराष्ट्र.
आणि म्हणून या संयुक्त महाराष्ट्रात ते अनेका लोकांनी बलिदान दिलेलं आहे आणि ते बलिदान कुठल्याही प्रकारचं वाया जाऊ नये यासाठी आपण शेतकरी कामगार पक्षाचे संपूर्ण या ठिकाणी जिल्हाध्यक्ष असेल, शहराध्यक्ष असेल, नेहमी एक वेगळी संकल्पना, नवीन एक वेगळी प्रेरणा घेऊन, हे नवीन संकल्पना घेऊन ही माणसं समाजातला तरुणांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, खरं म्हणायचं अनेक प्रश्न उर्वरित आहेत, पण मात्र आपल्या महाराष्ट्राचा गुजरात होऊन देणार नाही. या महाराष्ट्रातली संस्कृती वाचली पाहिजे आणि मराठी माणूस वाचावा ही असणारी तळमळ काही योग्यच म्हणावी लागेल. कॅमेरामॅन सेमिका गद्रे, समी रिपोर्टर सागर पाटील, शांतीनगर, ठाणे.